हॅलो फ्रेंड्स, आज की नाही आपण पांढऱ्या कारल्याची भाजी करणार आहोत. पांढरे कारले म्हणजेच पांढऱ्या रंगाचे हे कारले असतात. तर हे कारल्याचे एक वेगळेपण म्हणजे असं आहे की ते सामान्यतः हिरव्या रंगाच्या कारल्यांपेक्षा अगदी वेगळे दिसतात. याला safed karle किंवा व्हाईट बिटर गार्ड देखील म्हणतात. ही कारली अजिबात कडू नसतात. डायबिटीसच्या रुग्णांसाठी उत्तम उपाय म्हणजेच कडू कारल्याची भाजी. कडू कारले म्हणजे जी हिरवी असतात ना ती, म्हणून बरेच लोक काय करतात की ही कारल्याची भाजी खाणेच टाळतात. परंतु त्यांच्यासाठी जर तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर मात्र ही पांढरी कारले तुम्ही जरूर मिळवा. आता या सीझनमध्ये ही कारले जरूर मिळतात. या कारल्यांमध्ये खूप प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप मदत होते. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. फ्रेंड्स, पांढऱ्या कारल्याचे आपण गुणधर्म तर बघितलेलेच आहेत. ती भाजी कशी करावी आता आपण ते बघूया. कारली आपण धुवून घ्यायची आहे, त्याचे आपण लहान लहान तुकडे करायचे आहेत. त्यानंतर आपण आता काय करणार आहोत की त्याच्या बिया असतात ना, त्या बिया आपण काढून घेऊया. खरं सांगायचं म्हणजे यामध्ये अगदी कमीत कमी बिया असल्यामुळे हे अगदी सोपं गेलं आहे मला काढायला. तर आपण जे काकडी सोलायचं यंत्र असतं की त्याच्या पुढच्या बाजूने काढल्यानंतर कारल्याची जी फोड आहे ना ते आतमधून पोकळ झालेली आहे. बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने मी हे काढून घेत आहे. सुरीसुद्धा इथे वापरायची आपल्याला गरज नाही आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली, आवडल्यास नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता आपण तव्यावरती शेंगदाणे घेतले आहे. बघा, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपण जिरं घातलेलं आहे. आता या ठिकाणी पाव किलो इथं कारले असल्यामुळे इथं जवळपास अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, चमचाभर जिरं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण टाकूया. तर लसणाचे सुद्धा 5 ते 6 पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. हे सगळं तेलावर मस्त की खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे छानपैकी भाजून झालेलं आहे. एका ताटलीमध्ये आपण हे काढून घेऊया. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हे बारीक करायला घेऊया. तर आपला हा कारल्याचा इथं मसाला तयार होणार आहे. तर आता आपल्या या भाजीला टेस्ट देण्यासाठी आपण इथं घेतलेली आहे शेव. तुमच्याकडे जर आलू भुजिया असेल किंवा भुजिया शेव असेल तरी पण चालणार आहे. आता हे सगळं वाटण मस्त की मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यात पाणी वगैरे अजिबात घालायची गरज नाही आहे. साधंच आपण हे बारीक केलेलं आहे. आपण आता या मसाल्यामध्ये तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. शेव तिखट असल्यामुळे तिखट आपण इथे एकच चमचा घेतलेला आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये आपण तेल टाकत आहोत. 2 पळीभर तेल टाकलेलं आहे. त्यामुळे मसाला हा भरण्यासाठी सोपा जाणार आहे. आता हा मसाला चांगला एकत्र करायचा आहे. एकजीव झाल्यानंतर आता आपण हा कारल्यांमध्ये भरून घेऊया. ही भाजी तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकतात. अगदी छानच राहते, अजिबात खराब होत नाही. आता आपण हा मसाला कारल्यांमध्ये भरल्यानंतर आता हे जे काही कारले आहेत ना, काही काही मी कापले नव्हते मधून, त्यामुळे इथं मी कापून घेत आहे. मसाला भरल्यानंतर सुद्धा तुम्ही कापू शकता त्याला, तेव्हाच हा मसाला खूप छान भरला जातो, अजिबात बाहेर निघत नाही. आता आपण असे एक एक करून सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया.
हा मसाला थोडासा दाबूनच भरायचा आहे. दाबून भरल्यामुळे काय होतं की खूप छान राहतो, असा भुगराळी होत नाही किंवा जळतही नाही भाजीत टाकल्यानंतर. आता तुम्ही बघू शकता किती छान हे कारले भरले गेलेले आहेत. तर खूप चविष्ट बनतात बरं का मैत्रिणींनो हे कारले. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे बघा, 2 पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. आता या कढईमध्ये आपण तेलावरती हे कारले ठेवून द्यायचे आहेत. अगदी छान रचून घ्यायचे आहेत, एकावर एक न ठेवता असे छानपैकी एक लाईनशीर ठेवायचे आहेत, म्हणजे तयार होताना हे एकसारखे छान शिजतात. आता आपण हे कारले गॅसवर ठेवायचे आहेत. अगदी मंद आचेवरती आपण हे कारले शिजवून घेऊया. आता हे कारले लो फ्लेमवरती खूप छान शिजतात. आता अगदी 2 मिनिटांनी आपण झाकण खोलून बघायचं आहे. तर बघा खूप छान असे थोडेसे परतले गेलेले आहेत. म्हणून काय करायचं, जराशी जागा त्याची आपण चेंज करायची आहे, थोडं त्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं, त्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे, बस, जास्त पाणी नाही घालायचं. कारल्यांना ओलावा येतो आणि याची एक वाफ तयार होते. आता आपण झाकण ठेवलेलं आहे, झाकणावर सुद्धा आपण पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होईल की पाण्याची तर वाफ तयार होईल, आतमध्ये सुद्धा हे वाफेवर खूप छान शिजतील आणि जळणार नाही अजिबात. कढईवर झाकण जर तुम्ही ताट ठेवत असाल, ताटावर सुद्धा तुम्ही असं पाणी टाकून घेऊ शकतात. फ्रेंड्स, जर तुम्हाला ही भाजी अगदी झटपट करून हवी असेल तर मात्र तुम्ही इथे कुकर वापरू शकतात. कुकरमध्ये सुद्धा सेम प्रोसिजर करायची आहे. पाण्याचा चिपका मारायचा आहे आणि झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवर 1 किंवा 2 शिट्टी होऊ द्यायची आहे. अगदी झटपट हे कारले बनवून तयार होतात. आता आपण 5 मिनिटांनी बघूया कारले शिजले की नाही. आता आपण हे पाणी असं एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी आपण भाजीत देखील पडू द्यायचं आहे. ते ताटावरचं जे पाणी गरम झाल्यामुळे कारल्यात जर पडलं तर कारले शिजायला लवकर मदत होते. आता आपण हे कारले पुन्हा छानपैकी हलवून घ्यायचे आहे. त्याची जागा थोडी पलटवायची आहे, म्हणजे वरची बाजू खाली, खालची बाजू वर, असं केल्यामुळे कारले पटकन शिजतात. आता आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि त्यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी हे अगदी कपभर टाकायचं आहे. थोडं बघा ते पाणी गरम झालेलं आहे, म्हणजेच आपली वाफ ती तयार झालेली आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांनी आपण पुन्हा झाकण खोलून बघणार आहोत. तर बघा कारले खूप छान मौसूद शिजलेले आहेत. तर जवळपास मला ही भाजी बनवायला 10 ते 12 मिनिटं सहज लागलेली आहेत. तुम्हाला जास्तसुद्धा वेळ लागू शकतो, कारल्यांवरती अवलंबून आहेत. कारले जर कवळे असेल तर अगदी पटकन शिजतील. आता ही कारल्याची भाजी एका भांड्यात काढून घेतली आहे. त्यावरती आपण मस्त कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता लिंबूचा रस टाकून घेऊया. खूप छान स्वादिष्ट अशी भाजी बनलेली आहे मैत्रिणींनो. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा बरं का. आणि मला तुमचे कमेंट खूप आवडतात बरं का वाचायला, आणि प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंटचे मी उत्तर देत असते. आणि आपण वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवतच असतो, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.